सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचनेवरती एकूण अडोतीस सूचना आणि हरकती प्राप्त झाल्यात. यात शेवटच्या दिवशी तब्बल बावीस हरकती प्राप्त झालेल्या आहेत.
सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार महापालिका प्रशासनानं तयार केलेली प्रारूप प्रभाग रचना तीन सप्टेंबर रोजी जाहीर केली. त्यानंतर पंधरा सप्टेंबरपर्यंत या संदर्भात सूचना आणि हरकती मागवण्यात आल्या होत्या. दरम्यान अडोतीस जणांनी विविध प्रभागासंदर्भात स्पष्टीकरण देत आपली हरकत घेतली आहे. तेरा दिवसातील हरकत आणि सूचनांवर दिनांक सोळा ते बावीस सप्टेंबरच्या कालावधीत जिल्हाधिकारी अथवा जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांमार्फत सुनावणी घेण्यात येणार आहे. दिनांक तेवीस ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीत हरकती आणि सूचनांवरील शिफारसी विचारात घेऊन प्राधिकृत अधिकारी यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना ही नगरविकास विभागास सादर करण्यात येणार आहे. दिनांक सव्वीस ते तीस सप्टेंबर या कालावधीत प्राधिकृत अधिकाऱ्यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना नगरविकास विभागामार्फत राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात येणार आहे. दिनांक नऊ ते तेरा ऑक्टोबर दरम्यान राज्य निवडणूक आयोगाकडून अंतिम करण्यात आलेली प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे शासन राज्यपत्रात प्रसिद्ध करेल.